खडीमल या गावात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, कारण या गावाच्या चारही बाजूला वन विभाग असून त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी विहीर खोदण्याकरिता ग्रामपंचायतीकडे जमीन उपलब्ध नाही आणि वन विभाग त्याच्या हद्दीत विहीर खोदू देण्याकरिता तयार नाहीत. खडीमल ग्रामपंचायत परिसरात मानवतेच्या दृष्टिकोनातून वन विभाग हद्दीत पिण्याच्या पाण्यासाठी विहीर खोदण्याकरिता जागा उपलब्ध करून देण्याबाबत आमदार राजकुमार पटेल आणि जिल्हाधिकारी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून वन मंत्रालय आणि शासनाकडे विहीरकरिता जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रस्ताव सादर करावा असे ग्रामपंचायत खडीमल येथील ग्रामस्थांसह झालेल्या चर्चेत ठरविण्यात आले. तसेच खंडीमल गावातील नागरिकांनी त्यांच्या गावाला जोडणाऱ्या रस्त्याच्या परवानगी प्रस्तावाला शासनाने परवानगी द्यावी आणि या परवानगी प्रस्तावाचा शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचे साकडे स्थानिक नागरिकांनी आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी राजकुमार पटेल यांना घातले. मी तुमच्या गावासह मेळघाटातील अनेक रस्त्यांच्या परवानग्या व्याघ्र प्रकल्प आणि वन विभागाकडून मिळाव्यात म्हणून गेल्या दोन वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करीत आहे. मंत्रालय स्तरावर पत्रव्यवहार करून अनेक बैठका सुद्धा घेण्यात आल्या आणि येणाऱ्या दिवसात खडीमल गावापर्यंत रस्ता तयार करण्याकरिता परवानगी मिळेपर्यंत सतत पाठपुरावा करीत राहणार आणि तुमच्या गावाला रस्ता मिळवून देणार असे आश्वासन राजकुमार पटेल यांनी ग्रामस्थांना दिले.
खडीमल पाणी स पाण्याची समस्या एकोणीसशे बहात्तरपासून सुरू आहे, पण यावर्षी जास्तीत जास्त उन्हाळा तापल्यामुळे ही जाणवली आहे. याच्या आधी दोन वर्ष नवलगाव येथील वॉटर सप्लाय चालू होती, कारण त्यामुळे ती पाणी समस्या कमी झाली होती. परंतु आज त्या ठिकाणी वॉटर सप्लाय सु दोन्ही गाव एकच विहीर असून दोन्ही ठिकाणची सुरुवात पाणी दोन्ही गावाला पाणी पुरवठा करीत होता, त्यामुळे ते त्या विहिरीचे पाणी कमी झाले. आणि यावर्षी तापमान जास्त वाढल्यामुळे जमिनीमध्ये पाणी म्हणजे नाहीच. तर सध्याच्या स्थितीत आम्ही खंडुखेडा ते खडीमल हे तेरा किलोमीटर अंतरावर असून तेथून पाणी पुरवठा करीत आहोत. सध्याच्या स्थितीत पाच टँकर सुरू आहे आणि याच्या आधी एक दहा हजार लिटर टँकर आणला होता, त्यांनी दहा दिवस काम केलं, पण त्यांचा बिघाड असल्यामुळे ते वापस निघून गेले. सध्या सध्या स्थितीत आज रोजी पाणी व्यवस्थित वाटप सुरू आहे आणि दोन टँकर आम्ही पिण्यासाठी वाटप करत आहोत, बाकी टँकर आम्ही विहिरीमध्ये सोडत आहोत. माननीय शिवसाहेब दिनांक सात तारखेला आले होते. त्यांनी दिलेल्या संपूर्ण संपूर्ण सूचना सूचनेचे पालन करून योग्य ते कारवाई करीत आहोत आम्ही. खडीमल येथे ऐंशी ब्याऐंशी लाखाची योजना मंजूर आहे, पण फॉरेस्टमधून परमिशन नसल्यामुळे ते काम विहिरीचे करता आले नाही. ते पाठपुरावा सध्या सुरू आहे.
एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHPUR.